नमस्कार मित्रांनो, कसे आहात आणि बरे नसाल तर मला बघून बरे व्हाल. मी आहे akash Pawar, motivational speaker, आणि आज एक नवीन ब्लॉग सोबत आलो आहे. चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल लगेच करा, कारण मी जो आहे ब्लॉग ज्याप्रमाणे करतोय त्याप्रमाणे तुम्हाला आवडत असणारच याची मला खात्री आहे. आज मला दोन्ही पाय नाही आहेत, पण मी ज्या तत्परतेने करतोय आणि ज्या चिकाटीने करतोय ते तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. बघितलं का मित्रांनो, बायकोचं प्रेम किती जास्त आहे, लाईक चारती मला. आणि सो आज आहे घेवड्याची भाजी, चपाती आणि भाकरीचे मस्त काही तुकडे असे केले. त्यापैकी बेत आहे. आता मस्त जेवतो आणि लगेच आपल्याला zomato च्या कामाला जायचं आहे. आज जरा उशीर झाला उठायला, पण लवकरात लवकर आवरून निघतो. सो मित्रांनो, मी आता रेस्टॉरंटला पोहोचतोय. रेस्टॉरंटचं नाव आहे ओनियन आणि आता आपण तिथून पार्सल घेणार आहे. I think parcel जे आहे ते ऑलरेडी रेडी दिसत आहे, तुम्ही पाहू शकता इथे. पार्सल आपण घेऊन जाऊयात. ठीक आहे, thank you. So आता मी पार्सल द्यायला आलो आहे. ती सोसायटी पॅलेडी सोसायटी ती जिथे जात आहे तिथे तुम्ही कोपऱ्याला पाहू शकता, तिथे सिक्युरिटी गार्ड पण बसलेले आहेत. कस्टमरचं जे घर नंबर आहे आणि विंग आहे ते सांगावं लागतं सिक्युरिटी गार्डला. मग पुढे जाऊन ते अप्रुव्हल कस्टमरकडून येतं ॲपद्वारे, मग आपण आत जाऊ शकतो. चला आपण आता डिलिव्हरी करूयात. ओ टी पी नंबर ना सांगतो एक मिनिट. सो अशा प्रकारे जे आहे ते सिक्युरिटी गार्ड आहेत, आता ते ओपन करतील. आज चाललोय. ओपन करा ना, ओपन करा ना दादा. आपल्याला जायचं आता इकडे आणि आता आपण पुढे जाऊयात. हो, हे आहे ते जी विंग तुम्हाला दिसत असेल आणि ते वर कुठेतरी आपल्याला डिलिव्हरी दे. तर मी पहिले कस्टमरला फोन करेल ते खाली येऊ शकतात का, आणि नसेल जमत त्यांना तर मग आपण वर जाऊयात.
सो कस्टमरने फोन नाही उचलला आहे, तर आता मला वर जावं लागेल आणि बऱ्यापैकी तुम्ही बघताय तिथं सगळं अंधार आहे. तर हळूहळू जाईल मी आता वर आणि काहीतरी थर्ड फ्लोअरला आहे, तर तिथं जाऊन डिलिव्हरी करतो. सो त्यांना मी डिलिव्हरी दिली आहे, ते खालीच आले ॲक्च्युली, त्यांनी फोन केला. सो आता आपण पुढच्या डिलिव्हरीला जाऊयात. आता आपण आलेलो आहे सेकंड डिलिव्हरीसाठी आणि रेस्टॉरंटच्या इथे पिकअप करण्यासाठी. नाव आहे सर्कल ऑफ क्रस्ट. कालच्या ब्लॉगमध्ये पण पाहिलं असेल की इथे मी आलो होतो. सो आता आपण पुढचं अं, जे माझे education बद्दल आहे की दहावी नंतर पुढे काय. हो, मी फक्त दहावीपर्यंत सीमित नाही राहिलो. दहावी झाल्यानंतर अं, हा मोठा प्रश्न होता आमच्यासाठी की आम्ही खूप प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंटमध्ये राहिलो होतो, म्हणजे जिथे सगळ्या प्रकारचे disabilities असणारे लोकच फक्त होते. पण आता आम्ही बाहेर पडणार होतो. भले आम्ही जे- मी जसं झेडपी स्कूलमध्ये नॉर्मल मुलांसोबत राहिलो होतो, पण तो एकदा बाहेर पडल्यानंतर तो जो जग आहे तो पूर्ण वेगळा असतो आणि म्हणून ती खूप भीती होती की पुढे काय होणार. आणि कारण तुम्हाला जसं मी काल सांगितलं की मला पहिलंच आमच्या इथे स्कूलसाठी नकारलं गेलं होतं की अरे याला कसं मिळणार, याला तुडवलं जाईल तर काय, सगळं काही. आणि मग जेव्हा मी परत कॉलेजसाठी ट्राय केलं, जसे अकरावी बारावी, तो एक मोठा प्रश्न होता की परत कोणतं कॉलेज मला ऍक्सेप्ट करणार. आणि म्हणून मग अ, परत विचार चालू झाला. माझ्या वडिलांनी खूप प्रयत्न केले, अक्षरशः कुणाचं नाव नाही घेणार, पण त्यांचे हातपाय पडले तरी त्यांनी ऍडमिशन नाही दिली त्यांच्या कॉलेजमध्ये. तर अ, खूप एक प्रयत्न केल्यानंतर पुण्यामध्ये येरवडा म्हणून एक लोकेशन आहे, जे तिथे आंबेडकर कॉलेज म्हणून आहे आणि त्यांनी ऍक्च्युली फायनली त्यांची जे प्रिन्सिपल आहे त्यांनी म्हणाले की हा मुलगा शिकणार आणि आमच्याकडे शिकणार. ही खूप मोठी गोष्ट होती त्यांनी स्वीकारल्यानंतर, कारण त्या कॉलेजमध्ये जो मला एन्व्हायरमेंट मिळालं, माझे मित्र नंतर बनले, ते तर माझ्या सोबतच राहिले आयुष्यभरासाठी, पण त्यांचा जो सपोर्ट होता तो खूप मोठा होता. सो मी त्यांना या व्हिडिओद्वारे thank you पण बोलेल, कधी त्यांना हा व्हिडिओ पोहोचेल तर. तर मी नेहमी कधीतरी त्यांना भेटत असतो अधूनमधून. ते आता तिथे प्रिन्सिपल नाही आहेत, दुसरे आहेत, पण आजही त्या कॉलेजमध्ये गेलो तर खूप छान वाटतं. अकरावी बारावी कोणत्या स्ट्रीममध्ये, कोणत्या ह्याच्यामध्ये घ्यावी हा एक मोठा प्रश्न असतो, कारण बरेचसे तरुण तरुणी दहावी नंतर मग विचार करतात, नाही आम्ही आर्ट्स घेणार, सायन्स घेणार, कॉमर्स घेणार, काहीतरी पुढचं करणार, असं असतं. पण मग काय, माझं कसं झालं की मी सातवीपर्यंत जेव्हा मी शिकलो, त्यानंतर आठवीला मी सेमी इंग्लिश घेतलं, पण तेवढं फार जमलं नाही. त्यानंतर पुढे मग दहावीनंतर मग अकरावीला गेलो आणि अकरावीला मग विचार केला की सायन्स घ्यावं, कॉमर्स घ्यावं का आर्ट्स घ्यावं. आर्ट्समध्ये तेवढे काही वाटलं नाही म्हणून कॉमर्स घेतलं आणि सायन्समध्ये एवढी इंग्लिश चांगली नव्हती. सो कॉमर्समध्ये सुद्धा मी दोन वर्ष काढली तिथे आणि तिथला टॉपर होतो मी. आणि आंबेडकर कॉलेजचा मी प्राऊड होतो. माझ्या आईवडिलांना तर नेहमी खूप छान वाटायचं की अरे किती छान रँक करतोय. आणि नेहमीच काही ना काही करिक्युलर ऍक्टिव्हिटीजमध्ये तिथेही होतो, कारण मी गाणी गातोय तिकडे, मित्रांसोबत आहे, सगळे आसपासची लोक खूप चांगली आहेत. तो खूप असं छान आणि मस्त वाटत होतं की अरे आपली लोक आपल्या समजून घेत आहेत, आपले शेजारची लोक समजून घेतल्यानंतर तो आत्मविश्वास एक वेगळ्या प्रकारेच वाढतो. गेटवर एंट्री केली, आता आपण पुढे जाऊयात. हे ते बी विंग आहे आणि तिथे सिक्युरिटी दादा बसलेत आणि आपल्याला इथं डिलिव्हरी करायची. मी पहिलं कस्टमरला फोन करेल, त्यांना सांगेल की काय सिच्युएशन आहे, ते समजले आणि ते येऊ शकले तर ठीक आहे, नाहीतर मग आपण आता वर जाणार. सो कस्टमरला मी डिलिव्हरी दिली आणि ते खालीच आले. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांनी सोनपापडी दिली, हॅपी दिवाळी बोलले, खूप मोठी गोष्ट आहे. Thank you सरजी. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला नक्की छान वाटेल. मी जेव्हा दहावी करत होतो त्यावेळेस एक मॅडम आमच्याकडे आल्या, त्या पुण्यावरून, आणि मी ग्रामीण भागात होतो. मेक माय ड्रीम फाउंडेशन नावाची एक एन जी ओ आहे, त्या फाउंडर होत्या मेधा कुलकर्णी. आणि त्यांनी मग आम्हाला सगळ्यांना विचारलं, तीन चार जण आम्ही दहावीला होतो, आणि त्यांनी विचारलं की तुमचं पुढं काय गोल आहे, काय करणार आहात. तर तेव्हा मला खूप इच्छा होती की मला ॲनिमेशन करायचं. तर त्यांना खूप आवडलं की अरे या वयात त्याला किती क्लॅरिटी आहे. मग म्हणून तेव्हा मी अकरावी बारावी कॉमर्समधून केली. आणि कॉमर्स झाल्यानंतर मग पुढे काय, हा एक मग हे होतं की अरे बी कॉमला जायचं का अजून कुठे जायचं, सगळं असं चालू होतं. सो आता आपण करूया तिसरी डिलिव्हरी. दोन डिलिव्हरी सक्सेसफुली दिलेल्या आहेत. मी आलोय सँडविच एक्सप्रेसमध्ये, जिथे ते आता मला घेऊन येते. माझे पॅकेज आहे आणि इथं पॅकेज माझ्याकडे आलं की कस्टमरकडे पटकन पोहोचणार. हा मित्र आपल्याला पॅकेज घेऊन आलाय. आपल्याला ह्या डी मध्ये आता डिलिव्हरी द्यायची. कस्टमरला फोन करतो, त्यांना खाली बोलवण्याचा प्रयत्न करतो. त्याआधी तर ठीक आहे, नाही तर आपण वर जाऊयात. सो ॲक्च्युली प्रॉब्लेम असं झाला आहे, इथं नेटवर्कच नाही आहे. कस्टमरला फोन कसं करणार? आता डायरेक्ट मला जावं लागेल, त्याशिवाय ऑप्शन नाही राहिला आहे. तुम्हा सर्वांना एक चॅलेंज देतोय, ते असं आहे की तुम्ही मला सांगायचं आहे की मला बारावीला किती पर्सेंटेज होते. येस, आणि बेसिकली आता बी कॉम करायचं, अजून काय करायचं किंवा कशात जायचं हे कळतच नव्हतं. आणि खूप विचार केल्यानंतर हे जाणवत होतं की माझा कम्प्युटरमध्ये खूप हात बसला होता. त्याचं कारण असं होतं की माझे जे बाबा आहेत, वडील आहेत, त्यांनी मला खूप मदत केली. दहावी बारावी करत होतो तेव्हा माझ्याकडे कुठली गाडी नव्हती, व्हीलचेअर नव्हती. माझे बाबा मला चक्क त्यांच्या गाडीवर घेऊन, गाडीच्या टाकीवर बसून मी ट्रॅव्हल करत होतो आणि ते मला वेळोवेळी पोचवायचे, त्यांचं काम सगळं सोडून. आणि हे सगळं खूप जास्त मला मला लागत होतं, तरी पण मी करत होतो. आणि हे सगळं करता करता माझ्या बाबांनी मला कम्प्युटर क्लासेस पण लावले होते, त्याच्यामध्ये मी M S C I T, diploma in information technology, diploma in web technology, आणि टॅली असे मोठे मोठे कोर्सेस सगळे पूर्ण केले होते. सो माझा कम्प्युटरमध्ये हात बसल्यामुळे मी ठरवलं की मला आता बी सी ए करायचं, बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन. पण परत तोच प्रॉब्लेम होता की आता ॲडमिशनसाठी कोणी नाकारणार का? मग विचार केला की आपण पहिले चौकशी तर करूयात. मी नेसवाडियाला गेलो, पुढे बाकीच्या पुण्या मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये गेलो, गरवारेमध्ये गेलो, मॉडर्नमध्ये गेलो आणि सगळं फिरल्यानंतर एवढं जाणवलं की फीज खूप जास्त आहे. मग फायनली डिसिजन मी आणि माझ्या बाबांनी घेतला की एज्युकेशनल लोन काढून मॉडर्न कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची. पण तिथेही मोठा चॅलेंज असा होता की पहिले पहिल्या वर्षी चांगली तिथे लिफ्ट होती त्या बिल्डिंगला आणि त्या बिल्डिंगला लिफ्ट असल्यामुळे मला प्रॉपरली जाता येत होतं. पण त्यांनी मग सेकंड इयरला ना आमची बिल्डिंग शिफ्ट केली. बिल्डिंग शिफ्ट केल्यामुळे तिथे काम तर अधुरच होतं आणि तिथे चक्क लिफ्ट नव्हती. मी माझ्या खांद्यावर बॅग घेऊन चाळीस ते पंचेचाळीस पायऱ्या चढून वर जायचो आणि तिथे बी सी एसाठी जे आहे सेकंड इयरमध्ये चालू होता. मला रोज जाणं शक्य नव्हतं, तर मी माझ्या मित्रांची कोणी भेटतंय का त्यांची मदत घेण्याचा प्रयत्न करायचो. एकदा, दोनदा, तीनदा त्यांनी मदत केली. नंतर त्यांनी चक्क बोलायला लागले की अरे किती वेळा तुला मदत करू, रोज तर मी मदत करतो ना, असं तसं. आणि मग मला ते वाईट वाटायला लागलं की काय करावं आता. मग माझं जे कॉलेज आहे ते थोडंसं इरेग्युलर व्हावं लागलं आणि मग कुठं ना कुठं त्याचा जो प्रभाव आहे माझ्या स्टडीजवर व्हायला लागला. कारण प्रॅक्टिकल सगळ्या वरच्या लॅबला व्हायचं, त्यानंतर क्लासेस व्हायचे, क्लासेस बॅक टू बॅक व्हायचे आणि मग मग ते क्लासेस मला बंक करावं लागायचं. आणि आज तुम्हाला दोन्ही पाय धडधाकट आहेत, हात आहेत, शरीर आहे, तरी आपण बंक करतो, सर्व करतो, बाकीच्या गोष्टींना टाइमपास करतो, बाहेर फिरतो, टवंगळ्या करतो आणि मग मग म्हणतो की नाही रे, अरे माझ्याकडून शिक्षण होत नाही. जर माझा हा struggle आहे तर तुमच्याकडे हा एक्सक्यूज नसला पाहिजे. याच्यामध्ये ठरवलं की बॅकलॉग्स पहिले कंप्लीट करायचे. बॅकलॉगसाठी सुद्धा मॉडर्न कॉलेजला नाही, एम आय टी कॉलेज कोथरूडला जावं लागायचं. तिथे जे आहे नंबर लागायचा आणि तिथे जाऊन आम्हाला पेपर द्यावं लागायचं. आणि तिथे फायनली खूप प्रयत्नानंतर दोन हजार अठरा साली माझं बी सी ए कंप्लीट झालं. येस मित्रांनो, अशा प्रकारे होता माझा एज्युकेशनचा प्रवास. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कारण खूप स्ट्रगलिंग आहे पण तेवढंच तुम्हाला सगळं शिकवणार आहे. आशा आहे की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आतापर्यंत मी मल्टिपल डिलिव्हरी केल्या, तुम्हाला मी दाखवल्या पण. दिवसाभरात बारा ते पंधरा अशा डिलिव्हरीज होतात. ते ते सगळं ठरलं जातं ते येण्यावर, किती लोकेशन लांब आहे सगळं त्याच्यावर मॅटर करतं. आणि खूप मेहनत करून असं आपण करत असतो की डिलिव्हरीज झाल्या पाहिजे आणि माझं जे घरचं जे काही संसार आहेत ते चालले पाहिजे. कारण माझ्या घरी कोण कोण आहेत हे पण मी फॅमिली ब्लॉगमध्ये सांगणार आहे. पण त्याच्यामध्ये मी माझ्या वाईफचं नाव घेतलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये, तेही तुम्हाला माहिती आहे. तर मी हळूहळू तुम्हाला थोडं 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 सगळं सांगत राहणार. तर या ब्लॉगला खूप प्रेम द्या, शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला कुठला भाग आवडलाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.